नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 भरतीचे वेळापत्रक परवा इथे जाहीर झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सर्व काही वेळापत्रक आपण इथे बघणारच आहोत, पण आता मैदानी चाचणी इव्हेंट चेंज संदर्भातही तुम्हाला जी काय अपडेट देतो ती बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. याच्यानंतर मित्रांनो बघा, आता मी तुम्हाला सांगतो की आपलं कंबाईनसारखं एक वेळापत्रक आपल्याला इथे दिलेलं आहे. आपल्याला आपलं टार्गेटसुद्धा आता माहिती झालेलं आहे की आपल्या हातामध्ये आता किती दिवस राहिलेले आहे आणि आपल्याला आता अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे. मायचान सांगतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा हा व्हिडिओ असेल, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आतापर्यंत तुम्ही काय केलं काय नाही केलं, आतापर्यंत किती टाईमपास केला, आतापर्यंत तुम्ही वेटिंगला राहिला असाल, तुम्ही ग्राउंड क्वालिफाय नसेल झालात, नुकतीच भरतीला सुरुवात केली असेल, काहीही होऊ द्या तुमच्या आयुष्यामध्ये, काही तुम्ही कोणत्याही सिच्युएशनमध्ये असू द्या, तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर मायचान सांगतो इमानदारीनं तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा हा व्हिडिओ असेल, एवढी गोष्ट नक्की सांगतो तुम्हाला. बघा पोराहो, सगळं काही वेळापत्रकाविषयी मी तुम्हाला सांगतो, मैदानी चाचणी इव्हेंटच्या संदर्भातही सांगतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी स्वतः बोललो होतो तुम्हाला की जाहिरात ही आपली ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये येईल. आता त्यावेळेस काही पोरांनी मला कमेंटमध्ये म्हणजे काही जे राहतात नमुने ते कमेंटमध्ये सांगतात याला काय माहिती आहे असं तसं, पण मित्रांनो मला जी माहिती राहते ती मी तुम्हाला सांगत राहतो. मी आजकालचा या क्षेत्रामध्ये काम करत नाही आहे, मला झाले 5 ते 7 वर्ष या क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे. आपलं चॅनल फार जुनं आहे आणि आपण आतमधून माहिती काढत असतो ती तुम्हाला मी सांगत असतो, त्याच्यामुळे विश्वास ठेवत जा, कारण मी जी काय दिशा दाखवणार ती तुम्हाला चांगली दाखवणार, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता पोरांनो आपण काय करूया, पहिली गोष्ट ती बातमी कोणती आहे ती बघूया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला जे काही तुमचं अभ्यासाचं नियोजन आहे इथून पुढलं कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचं, हा व्हिडिओ जर तुम्ही कधीही बघत असाल, आता काय व्हिडिओ पोरांच्या हातात हा व्हिडिओ थोडा लेट पण लागू शकतोय, तरीसुद्धा तुम्ही ज्याही दिवसापासून मित्रांनो हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून मी सांगतो ते टाईमटेबल, मी सांगतो ते अभ्यासाचं नियोजन तुम्ही जर का केलं आणि मी सांगतो ते ग्राउंडचा तुम्ही जर का टास्क वगैरे जर केला, मी ग्राउंडचीही तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे, तर तुमची मैदानी चाचणीही चांगल्या पद्धतीने होईल. पण ते इव्हेंटच्या संदर्भातही मी तुम्हाला बोलणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पण तुम्ही अभ्यासाचं नियोजन आतापासून जर केलं, इमानदारीने सांगतो 4 महिने, आपल्याकडे 6 महिने आहे, पण 4च महिन्यात तुमची लेखी ही 90+ मार्काची होईल. ते सगळं नियोजन वगैरे कसं करायचं सर्व काही माहिती बघू, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. त्या तत्पूर्वी आपण काय करूया, ती बातमी बघूया कोणती आहे. बघा मित्रांनो, या बातमीनं अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. टेलिग्राम असेल, इंस्टाग्राम, यूट्यूब वगैरे सगळीकडे ही बातमी प्रसारित झाली, तुम्ही आज इथे बघितलीसुद्धा असेल. बातमी कुठली आहे तर तात्या लांडगे हे जे काय <clears throat> पत्रकार आहे त्यांनी दिलेली आहे. आणि बघू शकताय तुम्ही की राज्यात 15 सप्टेंबरपासून होणार 10,000 पोलिसांची भरती. बघा एक गोष्ट लक्षात घ्या, आता इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आता भरतीची जाहिरात ही कधी येईल ही मी तुम्हाला सांगतो. बघा ऑगस्टमध्ये भरतीची जाहिरात इथे पडू शकते, 1 महिना तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी आणि त्याच्यानंतर 15 दिवस वाढीव, म्हणजे याचा अर्थ काय माहिती आहे का, 15 सप्टेंबरच्या नंतर 16-17 सप्टेंबरपासून तुमची मैदानी चाचणी ही चालू होणार आहे, एवढी गोष्ट लक्षात घ्या. आता 15-16 सप्टेंबरनंतर तुमची मैदानी चाचणी चालू झाल्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, जे पोरं <clears throat> कमी कमी जागा असणाऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहे, इथं जालना झालं, छत्रपती संभाजीनगरला भरपूर जागा राहतात, तसंच पण कमी कमी समजा जालना झालं, इकडं भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, जे कमी कमी जागा असतात त्या जिल्ह्यामध्ये, त्या जिल्ह्यातील पोरांना 6 महिने आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. टाईम भेटेल मुंबईवाल्यांना, तर मुंबईवाल्यांना टाईम पण जास्त भेटणार नाही. जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो डिसेंबरच्या आतमध्ये भरती प्रक्रिया पूर्णपणे पार पडेल, ही एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. त्याच्यामुळे आपण 6 महिने पकडून चालायचे. पराहो आपल्याकडे आता 6 महिने आहे या बातमीनुसार, आणि तुम्हाला सांगतो बातम्या ह्या खऱ्या असतात. काही लोक बोलतात की बातम्या ह्या खोट्या असतात, बातम्याचं काय खरं असतं, पण बातम्या ह्या खऱ्या असतात, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. पेपरवर आलेली बातम्या स्वतःच्या मनानं सांगत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता कोण काय सांगतं कोण काय नाही सांगत यांच्या निगेटिव्ह लोकांपासून तुम्ही इथे काय म्हणता येईल त्याला दूर राहा, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. परा हो, आता नाही तर कधीच नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. मित्रांनो, शेवटची संधी आहे आपल्या आईबापाचं नाव मोठं करण्यासाठीची, कारण 17,000 गेली, 18,000 गेली, आता 10,000मध्ये तुझ्या बापाचं नाव तुला रोशन करायचं आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू दे. त्यासाठी तुला अभ्यासाचं नियोजन तू कसं केलं पाहिजे, पुढील 6 महिने तुला काय करायचं. आता मी तुला 4 महिन्याचं एक मास्टर प्लॅन देणार आहे, 4 महिन्याचं तुझं नियोजन तुला मी सांगणार आहे. ज्याही दिवशी तू व्हिडिओ बघत असेल त्या दिवसापासून मी सांगतो ते नियोजन 4 महिने फॉलो कर. मायचान सांगतो इमानदारीनं पोरा, आतापर्यंत तू भरपूर काय केलं असेल, एकदा मी सांगतो ते कर. 4 महिन्यात तुझी लेखी 90+ झाली पाहिजे. तू नवीन सुरुवात करत असू दे, तू जुना असू दे, नवा असू दे, कसाही असू दे, तू वेटिंगला राहिला असाल तरीसुद्धा मी सांगतो त्याच नियोजनाने तो अभ्यास जर करत गेला 4च महिने, तो इकडे शेवटचे जे काय 2 महिने राहतात त्यात तुला काय करायचं हे सुद्धा सांगतो. इव्हेंटच्या संदर्भातही मी बोलणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, ठीक आहे. बघा आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स तुमच्यासाठी आणला. हा एक नियोजनाचा कोर्स आहे पोराहो, एवढी गोष्ट लक्षात घ्या की कशा पद्धतीने तुमचं तुम्हाला नियोजन करायचं आहे. पोराहो, आतापर्यंत तुम्ही नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लास केले असेल, आतापर्यंत तुम्ही भरपूर काय केलं असेल, आतापर्यंत तुम्ही लय केलं पोराहो, तरी तुमच्याकडे यश नावाची गोष्ट आली नाही, तुमचा स्कोरच वाढला नाही. आता इथून पुढचं नियोजन 4 महिन्याचं तुम्हाला कसं करायचं एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता पोराहो 4च महिने बरं का, शेवटच्या 2 महिन्यात काय करायचं सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पोराहो आपला हा टास्क कोर्स आहे, हा टास्क म्हणजे काय रे, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. बघा पोराहो, नुसतं क्लासेसवरती कुठलाच मायचाला भरती होत नाही आहे. जर का तुम्हाला भरती व्हायचं असेल आणि तुमचा स्कोअर जर का चांगला तुम्हाला इथे आणायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला सेल्फ स्टडी करावी लागते. मग सेल्फ स्टडी करत असताना पोराहो आपल्याला गाढव मेहनत घेऊन चालत नाही आहे, त्यासाठी आपल्याला स्मार्ट स्टडी करावी लागते. बघा एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. आपल्या हातामध्ये दिवस थोडे आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. 6 महिने आहे, पण 6 महिन्यामधले 2 महिने मी हे तुमचे का पकडले नाही माहिती आहे का? 2 महिने तुमचे खाण्यात, झोपण्यात आणि काही कामाधंद्यानिमित्त चालले जाणार. आपल्याकडे फक्त प्रॉपरली अभ्यासासाठी 4च महिने आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता बघा एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हा एक 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन आहे. तुम्हाला किती मार्क पडत असू द्या, तुम्ही जर का हा प्लॅन जर का फॉलो केला तर तुमचा स्कोर हा 90+ होईल 120 दिवसात, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो. टास्क कोर्सची तुम्हाला हे वैशिष्ट्यही सांगतो. याच्यानंतर याचं मी तुम्हाला डेमोसुद्धा दाखवतो की कशा पद्धतीने मी तुम्हाला टार्गेट देणार आहे आणि ते रोजच्या रोज तुम्ही पूर्ण करायचं आहे. तर सगळी काय माहिती बघूया, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता बघा पोराहो, मैदानी चाचणी इव्हेंट चेंज संदर्भात बोलणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा, मध्यंतरी बोलतो बरं का, काळजी करू नका. ही टास्क कोर्सची वैशिष्ट्य कोणती आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, हा आपला 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. 100+ दिवस म्हणजे किती रे, 120 दिवसाचा मित्रांनो तुमचा हा प्लॅन असणार आहे. आयुष्याला कलाटणी देणारा हा तुमचा प्लॅन असणार आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. बघा, यामध्ये तुम्हाला कोणता रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. रोज काय करायचं, कुठला टॉपिक घ्यायचा, कुठला अभ्यास करायचा, काय वाचायचं, किती वाचायचं, जेणेकरून ते तुम्हाला पचलंही पाहिजे. बघा, आपण खातो किती, याच्या ते खाण्यावरती म्हणजे किती खाल्लं पाहिजे जेणेकरून ते पचन झालं पाहिजे, त्याचनुसार तुम्हाला किती वाचायचं, काय वाचायचं हे सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला या टास्कमध्ये समजणार आहे. बघा, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. बघा, मी तुम्हाला सांगतो, टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळेल, यासाठी तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे, तुमच्या फोनचं स्टोरेज भरायचं काम नाही आहे. त्याच्यानंतर बघा, चौथा मुद्दा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. बघा पोरांनो, तुम्ही आतापर्यंत नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस लावले, मोठमोठ्या अकॅडम्या लावल्या, त्यांनी सांगितला तसा अभ्यास केला, भरपूर क्लासेस केले, पण काय स्कोर तुमचा वाढत नसेल तर मी सांगतो ते करा. परवा मी जो अभ्यास देईन ना तुम्ही तो तेवढा दिवसभरात पूर्ण करायचा. डेमो दाखवतो, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. मी सांगतो ते अभ्यास करायचा, तुम्ही मी सांगेन त्याच पद्धतीने करायचं. तुम्हाला सांगतो मी इमानदारीने 120 दिवसात 90+ मार्क तुमचे होतील, गॅरंटी देतो. मायच्यान सांगतो बरोबर, आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावर विश्वास करून बघा. त्याच्यानंतर बघा, पाचवा मुद्दा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. बघा पोराहो, आता काही विद्यार्थी असतात बघा आपले, प्रश्नपत्रिका आता काही मास्तर लोक सांगतात त्यांना की रोज एक प्रश्नपत्रिका सोडा, पण मी चुकूनही तुम्हाला रोज एक प्रश्नपत्रिका सोडायची सांगत नाही. कोणाला सांगतो तर ज्या विद्यार्थ्यांना बाबा 75च्या प्लस मार्क पडतात त्यांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडली तर काय हरकत नाही आहे. पण साला तुला मार्कच पडू राहिले ते 45 50 45 50 55 60 65 आणि तू रोज एक प्रश्नपत्रिका सोडायला लागला, मग नुसते तू घोटाचेच काम करू राहिला ना, मार तुक्का मार तुक्का, म्हणजे उपयोग नाही सोडून. प्रश्नपत्रिका प्रॉपरली कधी सोडली पाहिजे याची माहितीही मी तुम्हाला टास्कमध्ये देत जाईल. पर हो, गाढव मेहनत केल्यापेक्षा स्मार्ट मेहनत करा. दिवस थोडे राहिले आपल्या हातामध्ये, 4च महिने आहे, कारण 2 महिने तर आपले खाण्या राहण्यात झोपण्यात आणि इकडे तिकडे कोणाचं अर्जंटली लग्न बिग्न असलं एखादं जवळचं तिकडे जाणार आहे, त्याच्यामुळे फक्त 4 महिने पकडायचा अभ्यासासाठी, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या, तुम्हाला आवश्यक सांगतो. त्याच्यानंतर बघा, सहावा मुद्दा, टास्क PDFमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. नेमकं काय करायचं, काय वाचायचं, किती वाचायचं हे तुम्हाला टास्क PDFमध्ये समजणार आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. सातवा मुद्दा बघा, परवा आयुष्यातले 4 महिने, फक्त 4 महिने रे, 120 दिवस प्रॉपर रोज 8 तास अभ्यास करा, 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. परवा मी तुम्हाला सांगतो, आपल्याला SP, DYSP, IAS, IPS व्हायचं नाही आहे. गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे, त्याचं नाव आहे पोलीस शिपाई, आपल्याला ते व्हायचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला पोराहो इथे 14 तास 12 तास अभ्यास करायची गरज नाही. मी सांगतो त्या पद्धतीने जर का स्मार्ट स्टडी करत गेला, गाढव मेहनत न घेता मी सांगतो त्या पद्धतीने टार्गेट पूर्ण करत गेला, 120 दिवसामध्ये तुमची 90 प्लस मार्काची तयारी होईल, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्याच्यानंतर सातवा मुद्दा बघितला आपण, आठवा बघा की रोजचा रोज टास्क पूर्ण करत गेला तर 100 प्लस दिवसात म्हणजे 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा तुमचा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. जर का तुम्ही बघा एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की परवा क्लासेसवरती कुठलाच मायचालाल भरती होत नाही आहे. तुम्ही क्लास करा, 4-6 महिन्याचे क्लास करा, क्लासमध्ये वेळ वाया घालू नका. 4-6 महिन्याचे क्लास करा, पण तुम्हाला सेल्फ स्टडी करत असताना सेल्फ स्टडी ही टार्गेटनुसार करा, तुम्ही गाढव मेहनत घेऊ नका, स्मार्ट स्टडी करा. वारंवार सांगतो परवा, किती वाचता याला काहीच महत्त्व नाही, काय वाचता याला महत्त्व आहे. एखादा पोरगा आहे बघा परवा, तो दिवसभर वाचत राहतो, काय वाचतो त्याची त्याला समजत नाही. संध्याकाळी त्याला विचारलं बाबा तो काय वाचलं, ते म्हणतो माझ्या लक्षातच राहिलं. कशाला तो अभ्यास करतो, दे की सोडून. पण महा म्हणणं कसं आहे बाबा, 50 पानं वाचू सर, 5च वाचा, पण ते 5 पानं वाचलेले तुमच्या ध्यानात राहिले पाहिजे. जेवढं मित्रांनो तुम्हाला इथे जेवढं तुम्ही खाता तेवढं पचनही झालं पाहिजे. तर तुम्हाला नेमकं कसा अभ्यास करायचा हेच्या टार्गेटमध्ये राहणार आहे आणि त्याचा मी डेमोही दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा परवा आठवा मुद्दा झाला, नववा मुद्दा बघा. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही हा व्हिडिओ कधीही बघत असाल, हा व्हिडिओ तुम्ही कधीही बघत असाल तर ज्या दिवशी तुम्ही हा टास्क जॉईन करणार आहे त्या दिवसापासून पुढील 100 प्लस दिवस मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करायचा. ज्या दिवशी जॉईन केलं त्या दिवशी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल, कसं जॉईन करायचं काय ते फीस वगैरे किती आहे सांगतो तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा ज्या दिवशी तुम्ही जॉईन करणार आहे तिथून पुढे 100 प्लस दिवस रोज एक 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 टास्क करत जायचं. ज्याही दिवशी व्हिडिओ बघत असाल, असं नाही की आता तुमच्याकडे जर का व्हिडिओ इथे लेट आला तर तुम्ही ज्याही दिवशी व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून पुढील 100 प्लस दिवस रोज एक एक टास्क करत जायचं. 120 दिवसात पोराहो मायचान सांगतो इमानदारीनं, आता लोक लई लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा, 90 प्लस मार्काची तयारी होईल तुमची. आणि मी आजकालचा हा उपक्रम चालत नाही एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. जून 2023 पासून मी तुमच्यासाठी हा उपक्रम चालवतो, एवढी गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे. आता दहावा मुद्दा बघा की शेवटी एवढंच सांगेन मी, शेवटी एवढंच सांगेन की 100 प्लस दिवस म्हणजे 4 महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, मी सांगतो ते करा, तुमचा रिझल्ट 100% येणार आहे. परवा आतापर्यंत लई लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा. तुम्ही ज्या दिवशी इथं टास्कनुसार अभ्यास करायला जासाल तुम्हाला पण स्वतःला वाटेल की आपण पहिला कसा अभ्यास करत होतो आणि आता कसा अभ्यास करत आहे. परवा ही एक टेक्निक आहे अभ्यासाची, एक ती टेक्निक आहे की तुम्ही गाढव मेहनत न घेता स्मार्ट स्टडी केली, टार्गेट ठेवून स्टडी केली तर परवा यशही लवकर येतं आणि तुमचा स्कोरिंगही वाढेल आणि तुम्ही या भरतीमध्ये येणाऱ्या भरती होऊन जासाल. आपल्याकडे फक्त 6 महिने आहेत, त्याच्यामधले 2 महिने तर मी झोपण्यासाठी, खाण्यासाठी, राहण्यासाठी नेऊन टाकले, 4च महिन्याचं मी तुम्हाला इथे नियोजन देणार आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता बघा दहावा मुद्दा बघितला, 11वा मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी हा टास्क जॉईन केला होता, आता ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी हा टास्क जॉईन केला होता, जून 2023 पासून मी चालवतो, तर ही जी काय आता नुकतीच 17,000 पदांची भरती झाली आहे त्या भरतीमध्ये आपले पोरं भरती झाली आहे. मी स्वतः सांगत नाही आहे, ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केला होता त्यांचे भरती झालेल्या त्यांनी प्रतिक्रिया पाठवल्या, त्यांचे वर्दीवरले फोटो पाठवले. ह्या सगळ्या काही प्रतिक्रिया तुम्ही आपल्या VD All Exam या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. बघा 12वा मुद्दा, मी सांगतो ते करा, तुमचा रिझल्ट हा 100% येणार आहे. आणि 13वा मुद्दा, परवा मी वारंवार तुम्हाला ज्यावेळेस अभ्यासाचं नियोजन देतो त्यावेळेस सांगत होतो की विद्यार्थी मित्रांनो निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला, डिसेंबरच्या आतमध्ये पोलीस भरतीची जाहिरात येणार म्हणजे येणार. आणि आज ते माझं वाक्य खरं ठरलं. तुम्ही बातम्यात बघू शकता की कशा पद्धतीने त्यांचीसुद्धा आपलं वेळापत्रक जाहीर झालं. आता काही पोरांना वाटतं की मास्तर काही पण सांगतात आणि बोलतात की मास्तरला काय माहीत राहतं, पण मित्रांनो आम्हालाही आतमधली माहीत राहते. ह्या वाक्याहूनही तुम्हाला माहिती असेल की मला काय माहीत राहतं म्हणून, ह्या वाक्याहूनही तुम्हाला समजलं असेल की कशा पद्धतीने आम्ही माहिती देत असतो म्हणून. ठीक आहे, आता बघा पोरांनो तुम्हाला डेमो दाखवते कशा पद्धतीने असणार आहे. आता तुम्हाला हे बघा, हे प्रतिक्रिया पोरांनी दिलेल्या आहे, ते काय दाखवत नाही. याच्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की याच्यामध्ये तुम्हाला रोज एक 100 मार्काची प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या टेलिग्रामवरती फ्रीमध्ये मिळून जाईल. ती तुम्ही रोज एक 100 मार्काची प्रश्नपत्रिकासुद्धा या टास्क कोर्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता परवा एक गोष्ट लक्षात घ्या, जर का तुम्हाला हा टास्क कोर्स जॉईन करायचा असेल, आता तुम्ही हा व्हिडिओ कधीही बघत असाल तर याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकताय कधीपासून पण. तुम्ही ज्या दिवशी प्रवेश घेसाल तिथून पुढील 100+ दिवस रोज एक एक टास्क करत जायचा. त्याचा डेमो दाखवतो की कशा पद्धतीने असणार ते. रोज एक एक टास्क करत जायचा, 120 दिवसात तुमची लेखी 90+ मार्काची होईल, एवढी तुम्हाला गॅरंटी देतो. आता बघा या टास्क कोर्समध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असाल तर याची फीस किती आहे म्हणाल, जास्त काय याची फीस नाही बघा, रेग्युलर फीस याची 799 आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर याची फीस आपण फक्त 499 रुपये ठेवली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या. त्याच्यानंतर लगेच तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. ज्या दिवशी प्रवेश घेसाल, कधीही व्हिडिओ बघत असाल तर ज्या दिवशी प्रवेश घेसाल तिथून पुढील 100+ दिवस रोज एक एक तास तुम्हाला मिळत जाईल, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. त्याच्यानंतर परवा तुम्हाला योग्य अशी बुकलिस्टसुद्धा देण्यात येईल तुम्ही प्रवेश घेतल्याच्या नंतर. ठीक आहे, तर जॉईन करायचं असेल तर तुम्ही करू शकताय, 100% करा, 100% फायदा होईल. हा नंबर आहे, नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो, तुम्ही सुद्धा माझा करून घ्या. माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा अपडेट भेटत जाईल. आता मी तुम्हाला डेमो दाखवतो, मैदानी चाचणी इव्हेंट संदर्भात बोलतो मध्यंतरी, काळजी करू नका बरं का, ती पण माहिती आपल्याकडे आलेली आहे. बघा मास्टर प्लॅन टास्क डेमो. <clears throat> बघा परवा आपल्याला पोलीस भरतीचा विचार करायला गेलं तर आपल्याला 4 विषय आहे. कोणता कोणता विषय आहे रे? गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. परवा या 4 विषयाच्या पलीकडे पोलीस भरतीला काही विचारल्या जात नाही. 90 मिनिटाचा वेळ असतो, 100 मार्काचा पेपर असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काहीच नाही आहे अभ्यासाच्या बाबतीत. तर परवा आता बघा, मग मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला मी अभ्यासाचं नियोजन देणार आहे. मी तुम्हाला सांगणार की गणिताचा अभ्यास करा. गणितामध्ये मी तुम्हाला सांगणार की परवा संख्या आणि संख्यांचे प्रकार फक्त किती प्रकार येते पहा, 8 दिवस चालेल हे आपलं प्रकरण. आता काहींच्या डोक्यातून बाहेर गेलं असेल की मास्तर बा हे नेमकं तू सांगितलं काय ते समजलं नाही आम्हाला. म्हणजे परवा मी तुम्हाला सांगणार की गणिताचा अभ्यास तुम्हाला पहिल्या दिवशी काय टार्गेट देणार, टास्क क्रमांक 1 आहे. मी तुम्हाला सांगणार की संख्या आणि संख्यांचे प्रकार बा किती प्रकार येते पहा, 8 दिवस चालेल हे आपलं प्रकरण. मग तुम्ही ते प्रकार बघत असताना अशा पद्धतीने बघा की आयुष्यात ते कधी विसरले नाही पाहिजे. याच्यामध्ये मग समसंख्या, विषम संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, चौरस संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, ह्या संख्या कशा ओळखल्या जातात हे तुम्हाला इथे बघायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जर उदाहरणार्थ द्यायचं झालं की बाबा समसंख्या कशाला म्हणतात, तुम्हाला फटकन सांगितलं पाहिजे की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. आता त्याच्यानंतर बाबा मूळ संख्या आहे. आता 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहे, त्या कोणत्या आहे तुम्हाला पहिल्या दिवशी एवढंच बघायचं, पण बघत असताना असं बघायचं की ते कधी विसरलं नाही पाहिजे. मग त्या संख्या कोणत्या 1 ते 100 पर्यंतच्या 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97. एका दमामध्ये परवा मी 25 संख्या म्हटलो, कारण का तेवढी घासली आहे. म्हणजे मला सांगायचा उद्देश एकच आहे, गणिताचं पहिल्या दिवशी संख्या आणि संख्याचा प्रकार आणि फक्त किती प्रकार आहे आणि त्यांच्या व्याख्या मी तुम्हाला बघायला सांगितल्या तर तुम्ही तेवढंच बघायचं, त्याच्या पलीकडे काही करू नका. पण करत असताना अशा पद्धतीने बघा की तुमच्या कोणत्या कधी विसरल्या नाही पाहिजे. झोपेतून जरी उठून विचारलं बाबा तुम्हाला 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहे, तो 25 सांगितल्या पाहिजे, पण त्या कोणत्या आहेत त्यासुद्धा सांगितल्या पाहिजे. आता अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा. गणिताचा पहिल्या दिवसाचा टास्क झाला. पण काही पोरांचं कसं असतं म्हणजे ध्यानात राहत नाही त्यांच्या, मग त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे इलाज आहे. त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो परवा काय करायचं बघा. कुठलीही गोष्ट तुम्ही जर काही 21 वेळेस जर केली ना तर इमानदारीने सांगतो परवा, नवरा बायको, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सगळं काही विसरसाल, पण 21 वेळेस केलेली गोष्ट तुम्ही आयुष्यातून कधीही विसरू शकत नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये बघा, मग ही गोष्ट लक्षात घ्या पोराहो. आता तुम्हाला इथे बाबा 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहे ना, 21 वेळेस करायचं सांगितलं मास्तरांना, नाही राहत ना बाबा तुमच्या ध्यानात, तर डायरेक्ट मग 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97 ह्या 1 ते 100 पर्यंतच्या 25 मूळ संख्या 21 वेळेस म्हणा. मायच्यान सांगतो पराव, सगळं विसरसाल रे, सगळ्या जगाला विसरसाल, मायबाप सोडून बरं का, कारण त्यांनी आपल्यासाठी फार सोसलं आहे. सगळं विसरसाल, नवरा बायको, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, पण त्या 21 वेळेस केलेल्या संख्या आहे ना तुम्ही त्या कधी विसरू शकणार नाही आहे. मग एकच उद्देश सांगायचा की बाबा गणिताचा पहिल्या दिवशी जेवढं दिलं तेवढंच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. 120 दिवसामध्ये तुमची 90+ मार्काची तयारी होईल. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत चालायचं, फक्त मी सांगतो ते टार्गेट पूर्ण करत चला, मी सांगन ते करत चालायचं तुम्हाला, ठीक आहे. हे गणिताचा पहिल्या दिवसाचा अभ्यास झाला. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता हा विषय आहे. याच्यामध्ये बघा बुद्धिमत्ता, ठीक आहे. बुद्धिमत्ताचा पहिल्या दिवसाचा टास्क मी तुम्हाला सांगणार की वर्णमाला घ्या आणि वर्णमालेवरील 25 प्रश्न सोडवा. दिवस पहिला आहे तर तुम्ही बुद्धिमत्तेचे वर्णमालेवरील पहिल्या दिवशी 25च प्रश्न सोडवायचे, याच्या पलीकडे बुद्धिमत्तेचं काही करायचं नाही. झालं तुमचा बुद्धिमत्तेचा पहिला टास्क, ठीक आहे. आता त्याच्यानंतर मराठी व्याकरणाचं, मराठी व्याकरण दिवस पहिला आहे, टास्क क्रमांक 1 आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार, याच्यासाठी आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो. याच्यामध्ये पहिलं चॅप्टर आहे परवा मराठी भाषेचं उगम व व्याकरण, दिवस पहिला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार 3 मुद्दे अभ्यासाला देणार की मराठी भाषा उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता ज्या विद्यार्थ्यांनी 2-4 वर्ष अभ्यास केला असेल, वेटिंगला राहिला असेल, ते विद्यार्थी बोलाल मला की सर हे आम्ही 3 मुद्दे लय झाले ना सर, 15 मिनिटात आम्ही करून टाकू. मलाही माहिती आहे तू करू शकतोय पोरा, तू तेवढी घासली आहे. पण मी तुला काय सांगितलं आहे की बाबा हे 3 मुद्दे करायचे ना, हे 3 मुद्दे असे कर की झोपेतून जरी उठून तुला विचारलं या 3 मुद्द्याविषयी तर तुला ते सांगता आलं पाहिजे. आपल्याला पुढचं पाठ आणि मागचं सरचा पाठ नको आहे परवा, जेवढं सांगितलं तेवढंच टार्गेट पूर्ण करत चला, त्याच्या पलीकडे काही करू नका. 120 दिवसात मायचान सांगतो 2016 ते 2000 25पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आणि मी जी काय पुस्तक सूची देणार आहे त्याच्यामधील सर्व अभ्यास विथ PYQ सगळं काही 120 दिवसात होतं. 120 दिवसाचं टार्गेटनुसार स्टडी केली तर इमानदारीने सांगतो परवा 90+ मार्काची तुमची तयारी होते. परवा क्लासेस करून कोणी भरती होत नाही, सेल्फ स्टडी त्याला करावी लागते. सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही, त्याला स्मार्ट स्टडी करावी लागते. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. मग हे तीनच मुद्दे तुम्हाला करायचे. पहिल्या दिवशी झालं मराठी व्याकरणाचा तुमचा पहिला दिवसाचा टास्क आहे. तीनच मुद्दे करा, याच्या पलीकडे काही करू नका, पण असे करा की ते आयुष्यातून कधी विसरले नाही पाहिजे. ठीक आहे, पहिल्या दिवशी झालं मराठी व्याकरणाचा टास्क तुमचा. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान विषय आहे. परवा याचं कसं आहे माहिती आहे का, आता सामान्य ज्ञान म्हणजे खोंदा पाड निकला चुव्वा, पण हे सुद्धा मी तुमच्याकडून करून घेणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की परवा सामान्य ज्ञान दिवस पहिला आहे, टास्क क्रमांक 1 आहे, राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता तुम्ही मला सांगितलं सर सामान्य ज्ञानचं पहिल्या दिवशी तुम्ही आम्हाला सांगितलं आहे, पहिल्या दिवसाचा टास्क आहे, पहिल्या दिवसाचं टार्गेट आहे. याच्यामध्ये तुम्ही आम्हाला सांगितलं की राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघायच्या. तर पहिल्या दिवशी एवढंच बघा, याच्या पलीकडे काही बघू नका. पण बघत असताना असं बघा की बाबा तुला झोपेतून जरी उठून विचारलं ना की राजस्थानची राजधानी काय रे, तू जयपूर सांगितली पाहिजे. आता एखादा विद्यार्थी आहे त्याच्या ध्यानातच राहत नाही बाबा राजस्थानची राजधानी जे काय आहे, तर जयपूर आहे आपल्याला माहिती आहे. मग त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं परवा डायरेक्ट 21 वेळेस म्हण ना तू येड्यासारखा, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी, कसं ध्यानात राहत नाही जयपूर, असं कसं ध्यानात राहत नाही, 21 वेळेस म्हण ना तू. 21 वेळेस कुठलीही गोष्ट केली ती कधीच विसरू शकत नाही माणूस. तर मग पहिल्या दिवशी जेवढं सांगितलेलं आहे तेवढंच करायचं आपल्याला. पण असं करायचं की झोपेतून जरी उठून विचारलं तर ते आपलं विसरता कामा नये. म्हणजे असं करा की ते आयुष्यात कधी विसरलं नाही पाहिजे. मला सांगायचा उद्देश काय, मी सांगतो तेवढं करा, त्याच्या पलीकडे काही नाही केलं तरी चालेल तुम्हाला. नाही स्कोर वाढला ना मग मला बोला, पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला समजायला लागेल पुरावं की पहिला कसा अभ्यास करत होतो ना आता कसा करत आहे. नक्की 100% बदल होतो तुमच्या, तेवढी गोष्ट लक्षात राहू द्या. पहिल्या दिवसाचा टास्क झाला नाही, अति महत्त्वाचं परवा तुमच्याकडून मी 2016 ते 2025 पर्यंतच्या PYQ करून घेतो. याच्यामध्ये तुम्हाला मी रोजच्या कंटिन्यू 3 प्रश्नपत्रिका वाचायला देतो. एक गोष्ट लक्षात राहू द्या, 120 दिवसामध्ये सगळं काही तुमचं इथं अभ्यास हा कव्हर होतो 120 दिवसामध्ये. अति महत्त्वाचं बघा की PYQ 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा, याच्यामधील गणित बुद्धिमत्ता सोडू नका, फक्त GK आणि मराठी व्याकरण तुम्हाला वाचायला सांगतो. एक प्रश्नपत्रिका परवा तुम्हाला मी दोनदा वाचायला सांगतो, कारण तिथं दोनदा रिव्हिजन होतं. आता तुम्ही गणित बुद्धिमत्ता का सोडायला सांगत नाही एवढी गोष्ट लक्षात घ्या, कारण गणित बुद्धिमत्ता जर सोडायला लागला तर एक प्रश्नपत्रिका सोडायला तुम्हाला 1.5 तास लागेल. त्याच्यामुळे फक्त GK आणि मराठी व्याकरण तुम्हाला वाचायला सांगतो, कंटिन्यू 3 प्रश्नपत्रिका वाचायला देत असतो. हे सगळं काही 2016 ते 2025 पर्यंतच्या प्रश्नपत्रिका आणि जे काय औद्योगिक सिलेबस आहे आपला, हे सगळं काही 120 दिवसामध्ये पूर्ण होतं. परवा किती दिवसामध्ये, 120 दिवसामध्ये. मी सांगतो त्या पद्धतीने करा. काय म्हणतो मी तुम्हाला, मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. नाही जर स्कोअर वाढला ना माहिती मग मला बोला. आजचा अनुभव नाही भाऊ, 5 ते 7 वर्ष झाले शेतात काम करतो, पोरं सेल्फ स्टडी करून 10-10 वर्ष झाले दमलेले आहे. कारण त्याचं कारण आहे परवा त्यांनी गाढव मेहनत केली रे, स्मार्ट स्टडी केली नाही. पोरं लय अभ्यास करतात पण पेपरला येतं काय, तू वाचतो काय, याचा काय ताळमेळ त्याला बसला नाही. तर 2चे 4 आणि 4चे 6 आणि 6चे 10 वर्षे गेले रे पोराचे, पण भरती काय झाला नाही, कारण त्याला ते स्कोरच वाढला नाही. त्याचा का स्कोर वाढला नाही, कारण त्याने गाढव मेहनत घेतली. त्याच्यामुळे स्मार्ट मेहनत घ्या, स्मार्ट स्टडी करा. आपल्या हातात 4 महिने आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. वेळापत्रक जाहीर आहे, सगळं काही स्पष्ट झालेलं आहे. आता दुसरं तिसरं काही म्हणजे पाहायचं काम नाही आहे. परत एकदा सांगतो तुम्हाला की तुम्हाला याच्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस ही रेग्युलर फीस 799 आहे, पण हा व्हिडिओ बघत असाल तर 499 रुपये आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये पाठवून द्या. स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला मला पाठवून द्या, लगेच तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल, बुकलिस्टही देण्यात येईल. आणि पोराहो, ज्या दिवसापासून तुम्ही प्रवेश घेसाल, हा व्हिडिओ कधीही बघत असाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस एक एक तास करत जायचं. इमानदारीने सांगतो पराव, 120 दिवसात 90+ मार्काची तयारी होईल. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा, नाही स्कोर वाढला तर मग मला बोला, ठीक आहे. आता बघा पोराहो, तुम्हाला ही सगळी माहिती समजली असेल. मेन महत्त्वाच्या मुद्द्यावरती येतो बघा, मैदानी चाचणी इव्हेंटच्या संदर्भात. आता बघा, सगळं काही तुम्हाला फिक्स आहे, माहिती आहे की 15 सप्टेंबरपासून इथे काय म्हणता येईल त्याला मैदानी चाचणी वगैरे चालू होणार आहे. आता इव्हेंटच्या संदर्भात आता काही काही पोरं काय बोलतात माहिती आहे की तुला काय माहीत राहतं, पण पोरं आपला अनुभव आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जो विद्यार्थी गुरुला बोलतो ना उलटून, तो कधीच आयुष्यात यशस्वी होत नाही. तुम्ही ज्याच्याकडून ज्ञान घेता पराहो तो तुमचा गुरु असतो. आपण आपल्या आईवडिलांना, आपल्या वडीलधाऱ्या माणसांना उलटून बोलतो का? तर नाही. आपण ज्याच्याकडून ज्ञान घेत असतो ना तो आपला गुरु असतो, त्याच्यामुळे त्याला कधीही उलटून बोलायचं नाही. एवढी गोष्ट लक्षात घ्या, त्याला कधीही अपशब्द वापरायचे नाही. तुम्ही ज्या दिवशी कोणालाही वडीलधारी, मलाच नाही, कुठल्याही यूट्यूबर लोकांना, तुम्हाला एखाद्याचा व्हिडिओ नाही आवडला नका बघू, पण त्याला ना वाईट कमेंट करू नका. त्याचं कारण काय होतं माहिती आहे का, जो विद्यार्थी गुरुला बोलतो तो आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या, कारण तुम्ही ज्याच्याकडून ज्ञान घेता तो गुरुच असतो तुमचा. तर मैदानी चाचणी इव्हेंट चेंज संदर्भात तुम्हाला मी सांगतो, एवढी गोष्ट लक्षात घ्या पोरा हो. आता बघा, ही माहिती मिळाल्यानुसार, मला माहिती मिळाल्यानुसार मी तुम्हाला सांगतो, आता एप्रिल महिना लागन, बरोबर आहे, आणि 6 एप्रिलला कारागृहाचा पेपर आहे, तर 6 एप्रिलनंतर आपल्याला मैदानी चाचणी इव्हेंटच्या संदर्भातला GR जर आला तर बघायला भेटेल, नाही तर मग जो GR आहे तोच राहील. हीच आपल्याकडे सध्याच्याला अपडेट आहे मैदानी चाचणी इव्हेंटच्या संदर्भातली. पण शक्यता बदलाची आहे बरं का, कारण मी तुम्हाला सांगतो 2-3 राज्यातलं चेंज झालं, मग हरियाणा असेल, त्याच्यानंतर ते झारखंड असेल, झारखंडला 1600 टायमिंग 6 मिनटं दिला, हरियाणाला 2.5 किलोमीटर केलेला आहे, तर चेंज व्हायची शक्यता आहे. आता दाट शक्यता आहे चेंज व्हायची, पण ऑफिशियल GR आल्याशिवाय आपण पण सांगू शकणार नाही ना 100% की होणारच आहे म्हणून. भरतीसुद्धा आता तुम्हाला सांगतो लांबणीवरच आहे, कारण एप्रिल महिन्यात जाहिरात काही पडत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. ही जाहिरात कधी पडेल त्या ऑगस्ट वगैरेमध्ये जाहिरात पडणार आहे, कारण एक महिन्या अगोदर जाहिरात पडत असतात, ती आतापासून जाहिरात पाडून नंतर फॉर्म काय ते भरून घेणार नाही. शक्यता आहे इथे बदलायची, तर बघू आपण, बदललं तर मी त्याच्या संदर्भात अपडेट देईन, पण मी 6 एप्रिलनंतर तुम्हाला ह्या मैदानी चाचणी इव्हेंटच्या संदर्भातली काहीतरी अपडेट देतो, त्याच्यामुळे काळजी करू नका. पण सध्याच्या स्थितीमध्ये जो GR आहे 1600 100 गोळा, 800 100 गोळा, त्याच पद्धतीने तुम्ही अभ्यास आपलं ते मैदानी चाचणी करत राहा, ठीक आहे. आशा करतो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.